नमस्कार. आजचा आपला विषय थोडासा गंभीर आहे. आपण एका स्रोताच्या मदतीने जातीय व्यवस्थेच्या इतिहासात डोकावून पाहणार आहोत. त्या इतिहासात जिथे क्रूरता आणि दडपशाही होती. हे ऐकणं, समजून घेणं कदाचित सोपं नसेल, पण ते खूप गरजेचे आहे. तर सुरुवात कुठून करायची? चला, महाराष्ट्रातल्या पेशवाईच्या काळात जाऊया. स्त्रोतामध्ये असं म्हटलं आहे की त्या काळात काही नियम होते आणि हे नियम नुसते अपमानास्पद नव्हते, तर ते अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारे होते. जरा विचार करा, पहिला नियम काय होता? तर रस्त्यावरून चालताना कमरेला एक झाडू बांधायचा. पण असं का? कमरेला झाडू का बांधायचा? यामागचं कारण खरंच खूप धक्कादायक आहे. स्त्रोत सांगतो की हा नियम यासाठी होता की चालताना जमिनीवर जे पायांचे ठसे उमटतात ना, ते लगेच त्या झाडूने पुसले जावेत. का? तर जेणेकरून एखाद्या उच्च जातीय हिंदूचा पाय चुकूनही त्या ठशांवर पडू नये आणि तो विटाळू नये. कल्पना करा. आणि इथेच हे थांबत नाही. दुसरा नियम होता, गळ्यात एक मातीचं भांडं लटकवून ठेवायचं. कशासाठी? तर त्यात थुंकण्यासाठी. आणि यामागे सुद्धा तोच तर्क, जमिनीवर थुंकायचं नाही. का? कारण त्या थुंकीवर जर कोणाचा पाय पडला तर तो विठाळला जाईल, अपवित्र होईल. म्हणजे विचार करा, किती किती टोकाची ही कल्पना आहे. तर हे जे नियम होते ते फक्त अपमान करण्यापुरते नव्हते. नाही, स्त्रोतानुसार ही तर एका मोठ्या पद्धतशीर हिंसेची फक्त सुरुवात होती. चला, याची काही उदाहरणं बघूया, म्हणजे लक्षात येईल. उदाहरणार्थ एकोणीसशे पस्तीस सालची गोष्ट. गुजरातमध्ये काही महिलांवर हल्ला झाला. कारण काय? तर त्या धातूची भांडी वापरत होत्या. फक्त एवढंच कारण. आणि स्त्रोत हे सांगतो की या काही एक दोन वेगळ्या घटना नव्हत्या. हे एकाच दशकात घडलेल्या हल्ल्यांचं जणू एक सत्रच होतं, जे एका विशिष्ट क्रूर मानसिकतेकडे आपलं लक्ष वेधतं. आता मध्य भारतातल्या बलाई समाजाचं उदाहरण घ्या. त्यांच्यावर तर इतक्या भयानक अटी लादल्या गेल्या होत्या की त्यांचं जगणंच मुश्किल झालं होतं. आणि साहजिकच जेव्हा त्यांनी हे नियम मानायला नकार दिला तेव्हा काय झालं? तर त्यांच्यावर सरळ सरळ सामाजिक बहिष्कार टाकला गेला. विचार करा, शेवटी त्यांना स्वतःची घरं, स्वतःची गावं सोडून निघून जाण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग उरला नाही. आता हे सगळं पाहिल्यावर, ही इतकी टोकाची दडपशाही पाहिल्यावर, स्रोत एक खूप मूलभूत आणि महत्त्वाचा प्रश्न विचारतो. आणि तो प्रश्न आहे की एवढा अन्याय, एवढी क्रूरता सहन करूनही भारतात सामाजिक क्रांती का झाली नाही? हा हा त्या स्रोताचा मूळ प्रश्न आहे. आणि याच प्रश्नामुळे आता आपण फक्त काय घडलं हे नाही, तर ते का घडलं याच्या मुळाशी जाणार आहोत.
बरं, मग काय उत्तर आहे याचं? क्रांती का झाली नाही? स्रोतानुसार याचं उत्तर एका विशिष्ट सामाजिक रचनेत दडलेलं आहे, जिला ब्राह्मणवादी व्यवस्था असं म्हटलं गेलं आहे. आता इथे एक गोष्ट आपण स्पष्ट करूया. ब्राह्मणवाद हा शब्द आपण फक्त आणि फक्त ह्या स्रोतामध्ये ज्या अर्थाने वापरलाय त्याच संदर्भात समजून घेणार आहोत. तर या स्रोतानुसार ब्राह्मणवाद म्हणजे काय? तर ही एक अशी सामाजिक रचना आहे जी समाजातील सगळ्यात खालच्या स्तरातल्या लोकांची बंड करण्याची ताकदच पद्धतशीरपणे काढून घेते. पण ही व्यवस्था इतकी यशस्वी कशी झाली? हे कसं शक्य झालं? स्रोत सांगतो की याचं कारण म्हणजे कोणत्याही क्रांतीसाठी लागणारी तीन मुख्य शस्त्र तीच या लोकांकडून हिरावून घेण्यात आली होती. या संदर्भात स्रोताने युरोप आणि भारताची केलेली तुलना खूपच बोलकी आहे. बघा, युरोपमध्ये सुद्धा शोषण होतं, पण तिथल्या शोषित वर्गाकडे लढण्यासाठी शस्त्र होती, राजकीय हक्क होते आणि स्वतंत्र विचार करण्याची साधनं होती. पण या उलट स्रोतानुसार भारतात मात्र ही तिन्ही शस्त्र शोषितांकडून जाणीवपूर्वक काढून घेण्यात आली होती. आता विचार करा, जेव्हा लढण्याचे सगळेच रस्ते बंद होतात तेव्हा माणूस काय करणार? या व्यवस्थेचा परिणाम काय झाला? स्रोत म्हणतो की ह्या घुसमटीतून बाहेर पडण्यासाठी, स्वतःची प्रतिष्ठा आणि सन्मान परत मिळवण्यासाठी धर्मांतर हाच एक मार्ग उरला होता. आणि ह्याच मुद्द्यावर स्रोतामधलं एक वाक्य आपल्याला विचार करायला भाग पाडतं. ते वाक्य असं आहे, खरा प्रश्न हा नाहीये की त्यांचं धर्मांतर कोण करतंय, खरा प्रश्न हा आहे की ते त्या परिस्थितीपर्यंत पोहोचलेच कसे. बघा, हे एकच वाक्य धर्मांतराच्या संपूर्ण चर्चेला एका वेगळ्याच दिशेने घेऊन जातं, जबरदस्तीकडून सन्मानाच्या शोधाकडे. स्रोत पुढे सांगतो की डॉक्टर आंबेडकरांनी जो हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय घेतला तो काही भावनेच्या भरात घेतलेला निर्णय नव्हता, तो त्यांच्या आयुष्यभराच्या संघर्षाचा एक शेवट होता. ज्या समाजाला बदलण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं तो समाज काही बदलणार नाही हे जेव्हा त्यांना जाणवलं तेव्हा त्या जाणीवेतून घेतलेला तो एक तर्कशुद्ध निर्णय होता. बरं, हा तर झाला इतिहास, पण आता वर्तमानात काय परिस्थिती आहे? स्रोत आपल्याला हाच प्रश्न विचारतो की ती दडपशाही खरंच संपली आहे का? आज काय चित्र आहे? आणि स्रोताचा दावा असा आहे की कागदावर कायदे नक्कीच बदलले आहेत, पण जमिनीवरचं वास्तव, अनेक गावांमध्ये डोम आणि मुसहरसारख्या समाजांसाठी ते वास्तव आजही बदललेलं नाही. आजही त्यांची घरं वेगळी, पाण्याचे नळ वेगळे, शिक्षण आणि आरोग्य सुविधा तर खूप दूरची गोष्ट आहे. हे आजही एक कठोर वास्तव आहे. तर या सगळ्या चर्चेचा शेवट आपण स्रोताच्याच एका वाक्याने करूया, जे खूप विचार करायला लावणारं आहे. ते वाक्य आहे, हिंदू समाज जात वाचवण्यात गुंतला आहे, माणुसकी वाचवण्यात नाही. आणि जोपर्यंत ही मानसिकता बदलत नाही तोपर्यंत हे पलायन थांबणार नाही. या वाक्यावर नक्कीच विचार करायला हवा. नमस्कार.